नमस्कार, मी पूर्वा शिंदे म्हणजेच अ, झी मराठीवरील पारू या मालिकेतली दिशा. अ, मी जर तुम्ही सिरियल बघत असाल रोज, तर मी जेलमध्ये होते तीन महिने आणि आता फायनली मी जेलमधून बाहेर आली आहे. माझी खूप ग्रँड एंट्री करवली आहे या लोकांनी. अ, चार थार ब्लॅक मागवून मी व्हाईट कारमधून उतरून खूप सारे बाउन्सर्स, एक छत्री वगैरे घेऊन असं एक खूप अ, भाईवाली एंट्री माझी करून दिलेली आहे त्यांनी. आणि मी आता आधी अ, जितकी मी वाईट वागत होते त्याच्या टू एक्स जास्त वाईट वागणार आहे आणि मजा येणार आहे मला पण आणि तुम्हाला पण माझा नालायकपणा बघायला. आणि मी आता अम, मी जास्त सायको जास्त झाल्यामुळे मी आता माझ्या लुक वाईज पण अ, तसंच काहीसं ठेवणार आहे. तर मी आता रिसेंटली एक इव्हेंट केला अ, इस्लामपूरला, त्यात मला एका लहान मुलाने विचारलं की तुम्ही हे असं भूतासारखा अवतार का केलाय? तर अ, माझं हे क्रिम्प्ड हेअर आणि एक जनरल माझा जो अपिअरन्स होता तसाच काहीसा भूतासारखा अवतार, अ, एक स्केरी अवतार आता मी अ, घेऊन या सिरियलमध्ये वावरणार आहे सगळीकडे. तर बी रेडी फॉर that. <laughs>
अ, बरं पूर्वा, अ, झी मराठीच्या तू अनेक मालिकासुद्धा केल्या आहेस आणि अ, झी मराठीवरती असं असतं ना की अ, सगळ्यांना ग्रँड एंट्री पण मिळते. सो स्पेशली आताही तुलाही मिळाले, तू सांगितलेस. कसं वाटतं की एवढं सगळं नेगेटिव्हला सुद्धा कॅरेक्टर करताना मिळतंय, काय वाटतं?
मला वाटतं ही झी मराठीची खासियतच आहे. कुठल्याही सिरियलमधलं एकही पात्र असं सुटत नाही की जे प्रेक्षकांच्या मनात बसत नाही. झी मराठी मेक शुअर की एक एक छोट्यातलं छोटं सुद्धा पात्र त्याला मोठी जागा मिळेल लोकांच्या मनात. अ, तेवढा स्क्रीन प्रेझेन्स, तितकंच महत्त्व त्या प्रत्येक सिरियलमधल्या प्रत्येक कॅरेक्टरला मिळत असतं. त्यामुळे मला वाटतं अ, झी मराठीवरचे सगळे आर्टिस्ट जे कोणी काम करतात ते सगळ्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर सगळ्यांना माहिती असतात.
अ, झी मराठीवरती तू अ, मालिका केल्यास आहेस, त्याच्यामध्ये नेगेटिव्ह पात्रसुद्धा केले आहेस. या पात्राबद्दल तुला अशी स्पेशली कमेंट आले का की अ, हे थोडं वेगळं आहे किंवा याच्यामधून तुला बऱ्यापैकी म्हणजे आता नेगेटिव्ह करताना सगळ्यांना शिव्या देतातच, सो या बाबतीतबद्दल काय घडलंय का?
थँकफुली आता अ, लोकांना कळलेलं आहे की ही सिरियल आहे आणि हे हे खूप खरं नाही आहे. आम्ही खरं खरं कोणाला इतकं त्रास देत नाही. त्यामुळे लोकं आता कामाबद्दल बोलू लागलेत. म्हणजे लोकं सांगतात की अ, राग येतो तुझा स्क्रीनवर बघताना, पण तू विलन म्हणून खूप छान काम करतेस आणि लोकांना खरंच खूप आवडतंय. ते ऐकून मला खूप बरं वाटतं.
बरं पूर्वा, अ, वर्ष झालं आहे मालिकेला पूर्ण. काय सांगशील की तुझी ओव्हरऑल जर्नी स्टार्टिंगपासून कशी होती आणि अ, आता वर्ष झालेलं आहे?
आमच्या सेटवर खूप फ्रेंडली आणि खूप फॅमिलीवाला माहोल असतो. आमचे डिरेक्टर आणि D O P are the best ones that we have got. त्यामुळे खूप शिकायला मिळलं मिळालं आहे. जी के सरांकडून मी अ, प्रयत्न करत असते की कॅमेरा आणि लाईट्समधलं काही काही मध्ये मध्ये शिकेन. राजू सरांकडून खूप काही काही शिकले. मला वाटतं दिशा या पद्धतीने उभं राहण्यामागे अ, राजू सरांचा हात आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अ, त्यांनी एक ट्विस्ट आणलेला आहे प्रत्येकाच्याच कॅरेक्टरमध्ये, not only दिशा. पण अ, Disha has become very close to my heart, कारण हे पहिलं वॅम्प आहे जे मी प्युअर निगेटिव्ह वेमध्ये घेतलं आहे. म्हणजे मी आधीच्या ज्या दोन सिरियल्समध्ये, म्हणजे लाँग टर्ममध्ये ज्यात मी निगेटिव्ह होते, त्यात मी प्रेमासाठी भांडत होते, प्रेमासाठी मी वाईट वागत होते सगळ्यांशी. इथे मी general I am bad for everyone to bad to everyone for myself. तर प्युअर वॅम्प मला प्ले करायला मिळतंय आणि अ, दिशामुळे पण मला खूप खूप लोकांच्या मनात एक वेगळी जागा क्रिएट करता आली आहे ॲक्टर म्हणून. तर Disha is very close to my heart आणि Paaru is also very close to my heart. आणि पुन्हा एकदा झी मराठीवर निगेटिव्ह लीड करताना मला खूप मजा येते आणि Zee is like a family आणि Paaru it's my family only. <laughs>
नक्कीच दिशाने अ, तुला दिशा दाखवलेली आहे हेच म्हणावं लागेल.
Yes. आणि वन इयर झालं तरी आम्हाला वाटत नाही की एक वर्ष असं गेलं, कारण आम्ही एकमेकांसोबत इतकं छान रमतो आमच्या कामात, अ, घरी आल्यानंतर पण आम्ही एकमेकांची काळजी घेतो. So it it is become like a family. मजा येते आम्हाला खूप सेटवर काम करताना.
येस, नक्कीच. म्हणून प्रेक्षकांना सुद्धा मजा येते आणि असंच तुम्ही एंटरटेनमेंट करत राहा. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
Thank you so much. मी एवढंच सांगेन प्रेक्षकांना की आता इथून पुढे अजून बरेच मोठे मोठे ट्विस्ट्स येणार आहेत. अ, मी खूप इंटरेस्टिंग गोष्टी <laughs> घेऊन येणार आहे, कारण माझा राग आता टू एक्स वाढलेला आहे. तर प्लीज तुम्ही अ, बघत असाल पारू आणि प्रेम करत असाल आमच्यावर तर अजून जास्त प्रेम करायला सुरुवात करा. आणि जर अ, तुमच्या ओळखीतलं कोणी बघत नसेल तर त्यांना सांगा पारू बघायला, कारण खूप इंटरेस्टिंग गोष्टी आता घडणार आहेत पुढे. अ, रोज संध्याकाळी साडेसात वाजता झी मराठीवर पाहायला विसरू नका पारू.